आपण पाहत आहात Satyadarshan News.
माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार सोलापूर शहर मध्यमधून विधानसभासाठी भाजपकडून इच्छुक. सोलापूर शहर मध्य विधानसभा आगामी निवडणुकीसाठी भाजपतर्फे उमेदवारी मिळावी अशी विनंती सोलापूर महानगरपालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी केली आहे. गुडेवार यांच्या या विनंतीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिप्लाय दिला आहे. भाजपमधून अनेकांनी सर्वेक्षण सुरू केले आहे. अशात सोलापूर महापालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याबाबत विनंती केली. गुडेवार यांच्या या विनंतीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले आहे. ओके, will check असे त्यांनी उत्तर दिले आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून कोणत्या पक्षाकडून कोण इच्छुक याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस माकपने काँग्रेसला पाठिंबा दिला. त्या बदल्यात काँग्रेसने हा मतदारसंघ माकपला दिल्याचे सांगितले जात आहे. शिवसेना शिंदे गटातर्फे शिवाजी सावंत, उद्धव गटातर्फे पुरुषोत्तम बर्डे, भाजपतर्फे देवेंद्र कोठे यांची नावे चर्चेत आहेत. असे असताना आता चंद्रकांत गुडेवार यांनीही सोलापुरातून शहर मध्यमध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात तेलुगू समाजात गुडेवार लोकप्रिय आहेत. ते मूळचे वसमतचे असून त्यांची आई भाजपच्या नगरसेविका होत्या. घरचा भाजपकडून राजकीय वारसा आहे, त्यामुळे आपण फक्त भाजपकडे इच्छा व्यक्त केल्याचे त्यांनी सांगितले.